आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क 02425 299190 आणि 8108176365.
धडक जनरल कामगार संघटना व जनकल्याण बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने मळगंगा कन्स्ट्रक्शनचे योगेशजी वामन साहेब यांच्या साईटवर आज सर्व जे कामगार आहेत त्यांना गृहोपयोगी वस्तू यांचे संचांचे वाटप करण्यात आले. यामध्ये धडक जनरल कामगार संघटना यांचं चांगलं योगदान लाभलं, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. आणि आज आपण सर्वांनी कामगारांनी इथे वेळात वेळ देऊन या संचाचा वगैरे लाभ घेतला, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
मळगंगा कंस्ट्रक्शनचे प्रोपायटर योगेश भाऊ वामन यांच्या साईडवरचे सर्व कर्मचारी यांना बांधकाम विभागाच्या वतीने जो साहित्याचे जो संच आहे तो आज या ठिकाणी वाटप करण्यात आलेला आहे. योगेश भाऊचे ज्यामध्ये फार मोठे योगदान आहे आणि योगेश भाऊ असंच कामगाराला आपले जे लाभ असतील ते आपण देण्याची आणि त्यांच्यापर्यंत पोहोचण्याची तळमळ आपल्या उद्योजकाच्या मार्फत केली, याबद्दल तुमचे सर्व आमचे कामगार आहेत यांच्या वतीने तुमचं अभिनंदन करतो. आणि असेच पुढं कामगाराच्या ज्या ज्या काही जनकल्याण योजना असतील, त्यांच्या शिष्यवृत्तीचे असतील, त्यांचे घरकुलाचे प्रश्न असतील, याबाबत असंच सहकार्य करावं अशी विनंती करतो.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे. ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.